नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवश्री प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या शाहीफेक व जीवघेण्या हल्ल्याचा नांदुरात तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मराठा व बहुजन समाजातील युवकांना शिवशाही, शाहू, फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रगत विचारसरणी देत उद्योजकतेकडे वळवणारे तसेच समाज परिवर्तनासाठी कार्यरत असलेले शिवश्री प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे दीपक काटे व काही समाजकंटकांकडून शाहीफेक व जीवघेणा हल्ला करण्यात आला. या कृत्याचा निषेध करण्यासाठी आज नांदुरा येथे शिवप्रेमी, संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटनांच्या वतीने तहसीलदार कार्यालय नांदुरा यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये पुढील प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. एक. हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. दोन. प्रवीण दादा गायकवाड यांना शासनामार्फत तात्काळ सुरक्षा पुरवावी. तीन. समाजात द्वेष पसरवणाऱ्या व अशांती निर्माण करणाऱ्या अशा समाजकंटकांवर तात्काळ आळा घालण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत. चार. अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी शासनाने प्रभावी उपाययोजना अंमलात आणाव्यात. निवेदन सादर करताना उपस्थित मान्यवरांमध्ये शिवश्री शरद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, मराठा सेवा संघ, शिवश्री भगवान सोयस्कर सर, तालुकाध्यक्ष, मराठा सेवा संघ, शिवश्री आनंद मुंडे, शहराध्यक्ष, मराठा सेवा संघ नांदुरा, शिवश्री अशोकराव धनोकार, जिजाऊ सावित्री विचार मंच, शिवश्री छोटू पाटील, जिल्हाध्यक्ष, मराठा पाटील युवक समिती, शिवश्री अमर पाटील, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, शिवश्री श्रीकृष्ण वडोदे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड खामगाव, शिवश्री दिलीप कोल्हे, तालुकाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नांदुरा, शिवश्री रोशन चोपडे, ता. सचिव, संभाजी ब्रिगेड नांदुरा, तसेच संजय पाटील, प्रशांतभाऊ पेटकर, धम्मपाल वाघमारे, श्रीकांत पाटील, अनिल बावस्कर, विनोद वनारे, अतुल गव्हाड, दीपक ढोले, वैभव पारसकर, सर्कल प्रमुख, निमगाव, गणेश धामोडकर, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, पद्माकर ढोले, तालुका कार्याध्यक्ष, शेतकरी कन्यापुत्र भूषण धामोडकर, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक शिवप्रेमी व समविचारी कार्यकर्ते उपस्थित होते. या निवेदनाच्या माध्यमातून समाजात शांतता आणि कायद्याचा धाक निर्माण करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे.
जय जिजाऊ. दोन दिवसापूर्वी दीपक काटे नामक हरामखोराने सम सामाजिक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला केला व त्यांच्या अंगावर वंगण टाकून त्यांच्या तोंडाला काळं फासलं. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्रात शिवफुले आंबेडकर विचार रुजवणारे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जर असे हल्ला होत असेल तर ही संविधानाच्या जो संविधानाचा जो आम्हाला हक्क दिलेला आहे काही बोलण्याचा आणि लिहिण्याचा, त्याच्या त्याची गळचेपी करण्याचा सारखा हा प्रकार आहे. तरी आम्ही संभाजी ब्रिगेड, मराठा युवक समिती, मराठा सेवा संघ यांच्या वतीने आज नांदुरा तहसीलदारमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे की जर दीपक काटेवर कठोर कारवाई केली नाही तर त्याचा पुढचा नायनाट काय करायचा आम्ही करू. कारण जर आमच्या प्रवीणदादा गायकवाडवर असा हल्ला होत असेल तर त्या हल्ला करणारे हातपाय छाटायला सुद्धा आम्ही मागे पुढे करणार नाही. कारण ब्रिगेड जे बोलते तेच करते, आमचा इतिहास आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की बा संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड करावं, तर मी त्यांना सांगू इच्छितो की छत्रपती पदवी लावण्या इतपत आम्ही किंवा कोणी मोठं नाही आहे. एक मनोहर कुलकर्णी नावाचा हरामखोर नालायक आहे, त्याने स्वतः नाव बदलून संभाजी भिडे केलेलं आहे. मग त्याने त्याने सुद्धा नाव छत्रपती संभाजी भिडे काय लावलं नाही? कारण हा आपल्याला संघटनेला किंवा कोणाला छत्रपती नाव लावायचा अधिकारच मुळात नाही आहे. आज आपण पाहू शकतो रामदल, बजरंग दल, हनुमान दल हे सुद्धा एकेरीच नाव आहे. परंतु संभाजी जर संभा म्हटलं तरच ते एकेरी नाव होते, परंतु संभाजी म्हटल्यानंतर एक आदरपूर्वक नाव आहे. आणि संभाजी ब्रिगेड हे सम सतत या महाराष्ट्रामध्ये फुले शिव फुले आंबेडकर विचारधारा रुजवत आहे आणि तन्मन धनाने सर्व संभाजी ब्रिगेडचे मावळे हे कार्य करत आहे. जर आम्हाला आम्ही झोपलेले आम्ही वाघ आहोत, जर आम्हाला उगा दिव दिवसाचा प्रयत्न कोणी करू नये. जर आम्हाला डिवसलं तर आम्ही त्याला फाळल्याशिवाय राहणार नाही, आम्ही या व्हिडिओ माध्यमातून आपणास सांगतो. जय जिजाऊ.